हो, एक लोकगीत मी सादर करीत आहो. एक लोकगीत मी सादर करीत आहो. जर याच्यात चूक भूल झाली तर तुमचं समजून मला माफ करणे ही विनंती. आमची बाई ऐके ना काही, आमची बाई ऐके ना काही, बघा ना काय म्हणते, बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. वेळ लय लागलं इलाग भारी सिनेमा बघण्याचं, वेळ लय लागलं इलाग भारी सिनेमा बघण्याचं, बघता बघता वय हे निघून गेलं लग्नाचं, बघता बघता वय हे निघून गेलं लग्नाचं. अशी हे मैना माने ना कैना, अशी हे मैना माने ना कैना, बघा ना काय म्हणते, बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. वानात धडना गुणात धड अशी हे फुलवंती, मात्या पित्याच्या अब्रूची न केली रे माती. वनात धडना गुणात धड अशी हे फुलवंती, मात्या पित्याच्या अब्रूची न केली रे माती. घरात इटली लोकांना पिटली, घरात इटली लोकांना पिटली, बघा ना काय म्हणते, बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. येणीच गजरा घालून हे गलोगली फिरते, येणीच गजरा घालून हे गलोगली फिरते, विजय तुझा भाऊ ग वेळे लाजीसाठी मरते. बघा ना काय म्हणते, बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. आमची बाई ऐके ना काय, आमची बाई ऐके ना काही, बघा ना काय म्हणते, बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते. बघा ना काय म्हणते, नवरा खेड्याचा नाही म्हणते.